त्याच्याकरता आपल्या पायावरती नियंत्रण ठेवा सुट्टी मेकर. एकतीस ते चाळीस खाली गेला, एक्केचाळीस ते पन्न अठ्ठेचाळीस वाले गाड्या झुपून तयार आणि आप्पा गाड्या सोडा. एकतीस सोडा, सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील एकतीस सुटला. भव्य आणि दिव्य असं पहिल्या पर्वातील पहिलं मैदान दारवलीकरांचं आणि याच मैदानातील गाडी क्रमांक एकतीस पळतोय. सुंदर अशी लढत चालू आहे एकतीस मध्ये, कोण कुणाला कमी नाही. इथं काही घडू शकतं, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. घ्या पंचा निकाल घ्या आणि चला आप्पा गाडी क्रमांक बत्तीस लावून घ्या. गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या.
सन्माननीय बालाजी आंधळे.
गाडी क्रमांक एकतीस चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी अशोक प्रतिष्ठान शिवा पुष्पा फॅन्स क्लब वारजे माळवाडी निखिल अण्णा बराटे अनिल अप्पा गोगावले या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक.